नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यात अगोदर सर्वांना सुप्रभात. आणि आज 20 तारीख आहे, आज बुधवार. आज पण शाळेला सुट्टी मिळालेली आहे. त्याच्यामुळेच आज जरा सुट्टी असलं की आपलं हळूहळू चालतं. तर नाश्ता वगैरे, चहा वगैरे झाला आहे आणि किचनमध्ये आली आहे मी. तर आमच्या मॅडमची फरमाईश आहे, तिला खायचं आहे सोयाबीन चिली. तिने कालपासून नाद धरलाय की सोयाबीन चिली पाहिजे. काल माझ्याकडे काही सामान नव्हतं, त्याच्यामुळं मी कॅन्सल केलं होतं बनवायचं. तर मग फ्राईड राईस आणला होता रात्री. आणि तर मग आज सकाळी मी आवरलं आणि डीमार्टला गेली आणि थोडंसं सामान घेऊन आली, सॉसेस वगैरे ते जे संपलं होतं ते घेऊन आली. आणि उठल्या उठल्या मला म्हणते, डीमार्टला गेलती का? तर मी म्हटलं हो, गेली होती डीमार्टला. मग म्हटले मला बनव सोयाबीन चिली. तर तिला आता नाश्त्याला सोयाबीन चिली खायची आहे. तर म्हटलं चला, जोपर्यंत बनवत नाही तोपर्यंत ती माझ्या मागच लागन, बनव बनव सोयाबीन चिली. तर त्याची जी तयारी चालली आहे. कांदा वगैरे कट करून घेतला आहे आणि तिला मसाला जास्त पाहिजे त्याचा. कांदा कट केलाय, काही छोटा काही मोठा, लसूण कट केलाय, टोमॅटो कट केलाय इथं. आणि मध्ये मध्ये मिरची आहे. कशासाठी आली ग? पाणी घ्यायला सुपरमध्ये. सोयाबीन पाण्यामध्ये भिजत ठेवली होती मीठ टाकून 15-20 मिनटं. त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर, मीठ थोडंसं टाकून ते ठेवलंय. अद्रक लसूणची पेस्ट पण करून घेतली आहे मी. मी घरीच करीत असते, विकतची नाही आणत. सॉसेस वगैरे सगळे काढून ठेवले. आता भाज्या कट केल्यात, कोबी चिरायचा राहिलाय, तर कोबी पण चिरून घेते मी. उभा उभा काही आणि बारीक काही त्याच्यामध्ये टाकायला. अजून शिमला मिरची नाही आहे, संपलेली आहे. आता आज पाऊस असला तरी मला आज भाजीला तर नक्की जायलाच लागणार आहे. आता काही सुद्धा राहिलेलं नाही आहे. तर थोडीशी आपली ही ग्रीन चिली आहे ना, ती टाकते. थोडी स्पायसेससाठी ग्रीन चिली टाकते. तर सकाळचा डब्बा झालेला होता. पालवे साहेबांना मी बटाट्याची भाजी दिली होती. बटाटे तर असतातच कायम आपल्याकडे शिल्लक, तर तेच ऑप्शन होता आज. मग मी बटाट्याची भाजी दिली त्यांना आणि छोले भिजत घातले रात्रीचे. म्हटलं सकाळी मुलांना छोल्याची भाजी बनली. छोले चपाती आणि राईस आणि डाळ असं होतं. पण बनवायची ती भाजी अजून बनवायची आहे, पण म्हटलं अगोदर हिला हे बनवून द्यावं खायला. जोपर्यंत तिला बनवून देत नाही तोपर्यंत तिचं चालूच राहील माझ्या पाठीमागं. म्हटलं हे बनवून देते अगोदर तिला आणि नंतर मग स्वयंपाक बनवते. तर अशा प्रकारे बनवत असते मी सोयाबीन चिली.
ज्या भाज्या असतील त्या भाज्या तुम्ही अजून टाकू शकता, गाजर पण टाकू शकता, पण ती नाही खात गाजर, तिला नाही आवडत गाजर त्याच्यात, तर मग मी नाही त्याच्यात टाकत, असं कच्चंच खातो आम्ही सलाड म्हणून. तर चला आता त्या जे सोयाबीन आहे ना त्याला काय करायचं, कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आणि नंतर ते डीप फ्राय करून घ्यायचं सोयाबीन. आणि नंतर या भाज्या वगैरे सगळ्या सॉटे करून मग त्याच्यामध्ये ती टाकायचं, सोयाबीन टाकायची त्याच्यामध्ये. तर तुम्ही आज काय काय बनवलंय असेल, काय तुम्ही आज काय काय बनवलंय ते नक्की सांगा. आमचा असा आज बेत आहे आणि सुट्टी असली की काही ना काही काही ना काही चालूच असतं खायचं मुलांना बनवायला. तर बसलीये पुढे टीव्ही बघतीये आणि येता जाता विचारतीये झालं का झालं का. आणि मला बोलली मसाला खूप बनव त्याच्यातला, तिला मसाला आवडतो, म्हणजे कांदा टोमॅटोचं जे असतं ना तर ते तिला खूप आवडतं. तर म्हटलं चला जास्त जास्त कापूया म्हणजे मसाला जास्त होईल. तर चला आता मी हे करून घेते आणि मध्ये मध्ये तुम्हाला दाखवते पण कसं बनवते काय. तर मंडळी मी तेल ठेवले तापायला आता. आणि हे बघा सकाळी सॉसेस घेऊन आले मी. आणि हे जे दुसरे आहेत ना रेड चिली आणि हे मेयोनीज आणलंय, मेयोनीज नाही लागणार आता सध्या, तर रेड चिलीचं लागेल. तर हे जे आहे ना मी ते छोटंच आणत असते, कारण काय आहे संपतात मग लवकर. डार्क सोया सॉस पण आहे आपल्याकडे आणि हा पिझ्झा आणि पास्ता सॉस पण आहे. तर हे जे बाकीचे सॉसेस आहेत ना ते मी छोटे छोटे पॅकेट आणत असते, फक्त जो टोमॅटो केचप आहे ना आपला तोच मोठा पॅकेट आणत असते मी, कारण तो जास्त लागतो आणि बाकीचे थोडे थोडे लागतात ना, मग हे पाऊचमध्ये बरे पडतात. तर हा नॉरचा आणला यावेळेस मी चिली सॉस, म्हटलं बघावं कसं आहे, नाही तर मग चिंग्सचा वगैरे आणत असते. तर वेगवेगळ्या प्रकारचे मी <laughs> ट्राय करत असते, तेच तेच नाही आणत मी, प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं आणत असते. तर आता इथं तेल ठेवलंय, सोयाबीनमध्ये कॉर्नफ्लॉवर आहे ते लावून घेते थोडंसं कॉर्नफ्लॉवर सोयाबीनला आपलं कोट करून घेते, ज्याने क्रिस्पी होतील ते. तर मी असं 2-3 चमचे अंदाजेच टाकतेय. आणि त्याच्यामध्ये आपण काळी मिरीची पूड पण टाकणार आहोत मसाला करताना. हे बघा मी करून ठेवलेली आहे, तर ती पण टाकायची. तर छान मिक्स करून घ्यायचं हे सोयाबीन, त्याला चांगला कोट झालं पाहिजे कॉर्नफ्लॉवरचं छान, आणि त्याने काय होईल मग ते क्रिस्पी होईल. तर हे बघा मंडळी छान असं कोट करून घेतलंय मी.
तर आता तेल पण गरम झालेलं आहे आपलं. तर तेलामध्ये मी फ्राय करते आता त्याला. बाहेरून आणण्यापेक्षा हे घरी बनवलेलं चांगलं. आणि यावेळेस सफोलाचं तेल आणले मी, सफोला ॲक्टिव्ह. सफोला ॲक्टिव्हचं ओमेगा 3चं आहे, तर ते आणलंय. वेगवेगळं आणत असते, कधी सनफ्लावर आणते, कधी राईस ब्रान ऑइल आणते. सोयाबीन नाही आणत मी, सोयाबीन तळायला चांगलं नाही असं म्हणतात, तर सोयाबीन नाही आणत मी. तर आता हे तळून घेते मी. तेल तापलंय आपलं, तर छान तळून घेते. तर मंडळी छान आता क्रिस्पी होईपर्यंत ती सोयाबीन तळून घ्यायची. आणि मी मिनी सोयाबीन आणत असते, छोटीवाली असते ना, तर ती आणत असते मी. मला तीच आवडती, तिची भाजी पण खूप छान होती. तर मग मी तीच आणत असते, मोठी सोयाबीन नाही आवडत. तर आता मी हे सगळे तळून घेते पटकन आणि तेल ओतून याच कढईमध्ये, लोखंडाच्या कढईमध्ये मी त्याला सॉटे करून घेणार आहे. छान या भाज्या वगैरे ज्या केल्यात ना कट, त्या सॉटे करून घेणार. तर मंडळी हे बघा छान आता मस्त कुरकुरीत तळून घेतलेत मी. तर परातीमध्येच काढून घेते आणि दुसरी बॅच पण मी तळून घेते. हे बघा किती छान क्रिस्पी झालेत एकदम. हे बघा एकदम क्रिस्पी झालेत. हे बघा गरम आहे बाळा आणि आली आहे खायला. तर आता हे हो मसाला जास्त करते बाळा, किती सारं कापलंय मी ते कांदा टोमॅटो बघ ना.
मसाला जास्त.
तर ती म्हणती मसाला जास्त कर, तिला मसाला खूप आवडतो त्याच्यातला. तर दुसरी बॅच तळून घेते आता. आणि साईड बाय साईड कुकर पण लावून घेते. हे बघा छोले डाळ दोन्ही एकत्र लावते डब्यामध्ये, म्हणजे वेगवेगळं आणि कुकरमध्ये एकत्र. छोल्यामध्ये टाकते हळदी, डाळीमध्ये पण टाकते थोडीशी हळदी आणि थोडंसं डाळीत टाकते मी आपलं साजूक तूप, घरी बनवलेलं साजूक तूप.
आणि भात आहे ना मी हे जे कुकरमध्ये मोकळा लावणार आहे. तिला मोकळा भात आवडतो याच्यासोबत, छोल्यासोबत मोकळा भात छान लागतो ना, तर तो मी नंतर लावणार. हे शिजून घेते अगोदर, शिजून याला काढून घेते आणि नंतर मग मी भात लावील मोकळा. तोपर्यंत याच्या पण शिट्ट्या होऊन जातील. जो सोयाबीन चिलीचं होईपर्यंत याच्या पण शिट्ट्या होऊन जातील. डन. तर चला आता. काय ग बाळा, काय येतेस सारखी तू? हा.
बघायला.
आणि हे माझं बाळ, हे बघा.
नाही.
ये ये ये, हे बघा कुठं आहे ग बाळ, इकडे लपतंय माझ्या खुशीत. वेट वाय नाही तिला. हे बघ एवढा केलं, भाज्या कापल्यात बस ना.
छोट छोट पाहिजे.
हा, होईल ना ते मोकळं होईल ना त्यात टाकले काय. काही छोटा कापलाय कांदा आणि काही मोठा कापलाय, म्हणजे दोन्ही पण प्रकार.
मिरची
तू खा ना मिरची, तू खा.
खाल्ली.
मिरची खाल्ली ग. मस्त एकदम क्रिस्पी झाले आहे ना ग ते. तर इथं काय केलं मी, थोडंसं वाटीत पाणी घेतलंय. आपण त्याला थोडीशी स्लरी करून घेऊ बनवायला. त्याच्यासाठी जे आपलं काश्मीरी लाल आहे ना मिर्च पावडर, ते टाकायचं पाण्यामध्ये थोडंसं. आणि थोडंसं काय टाकायचं, कॉर्नफ्लोअर टाकायचं थोडंसं, एक चमचा. मग त्याने काय होईल, ती ग्रेव्ही थोडीशी अशी त्याला लागेल आणि घट्टसर होईल ते. त्याच्यासाठी एक चमचा टाकायचं आणि छान मिक्स करून ठेवायचं ते. मग नंतर परत आपल्याला त्या भाज्या छोट्या करताना पटकन हे टाकता येईल म्हणून हे बनवून ठेवते मी पाणी. हे बघा असं काश्मीरीने काय होतं, लाल कलर पण येतो ना, मग लाल कलर मुलांना आवडतो. फूड कलर नाही टाकला मी. अशी स्लरी बनवून ठेवते. तोपर्यंत आपले हे सोयाबीन पण होत आहेत, अजून कडक नाही झाले.
Yummy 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 yummy.
तर आपली सोयाबीन तळून झाली सगळी. आणि माझी ही पोरगी आहे ना, पोरगी नाही ती नाचनगौरी आहे.
पोरगी.
तर ती नुसतीच खाऊ राहिली, तिला अशीच आवडली आहे ना. हे बघा किती छान आवाज येतोय.
एकदम अशी क्रिस्पी झाली आहे. तर आता हे कढईतलं तेल ओतून घेते आणि याच्यामध्ये मी फ्राय करते, सॉरी फ्राय म्हणायचं, सॉटे करते भाज्या. लोखंडाच्या कढईत छान होतात ना, म्हणून त्याच्यातच करते. तर चला आता पटापट भाज्या सॉटे करून घेऊया. तेल पहिलं साईडला ठेवते, गरम आहे. तर अगोदर टाकते मी हा लसण टाकते, लसूण. तेल तापलेलं आहे, गॅस मीडियमच्या वर केलाय थोडा जरा जास्त. आणि नंतर त्याच्यामध्ये जाईल आपलं रेड चिली. रेड चिली नंतर जाईल कांदा, खूप सारा चिरलेला कांदा. तिला कांदा आवडतो खूप. आणि कांद्यानंतर टाकायचं आपली अद्रक लसूणची पेस्ट. जास्त आपल्याला ब्राऊन नाही करायचा कांदा. गरम आहे हा तेल, इकडे नको येऊ, मध्ये मध्ये येते, मला भीती वाटते, ते तेल गरम आहे. तर हा कांदा टाकलाय, सॉरी कांदा चालू या पोरीच्या नादामध्ये. काय टाकलं? अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि छान सॉटे करून घेते परत. अद्रक लसूणचा जो अरोमा आहे तो असा पसरला पाहिजे छान घरामध्ये. मस्त सुगंध येतोय. आता टाकतीये कोबी टाकतीये.
मस्तपैकी.
हा टोमॅटो जरा नंतर टाकायचं, ते जास्त मग त्याच्यामध्ये हे होतं ना, शिजल्या जातं ते जास्त, म्हणून थोडासा कोबी ठेवते वरून टाकायला. सॉसेस नंतर टाकायचे, भाज्या सॉटे झाल्या की मग सॉसेस टाकायचा. तर एवढासा कोबी ठेवलाय मी याच्यासाठी, वरतून टाकायसाठी. आणि इकडं हिचं काय चाललंय हे बघा, मध्ये येऊ येऊ काय खाती. <laughs> तर आता सॉसेस टाकून घेते, तोपर्यंत गॅस कमी करतेय. टोमॅटो पण टाकून देते आता. टोमॅटो जास्त शिजलं नाही पाहिजे ना, म्हणून कमी गॅस केलाय आता. तर अगोदर टाकते मी रेड चिली सॉस टाकते अगोदर, हा संपवते, थोडा राहिलेला आहे तो संपून घेते. तर संपलाच आहे तो.
नंतर पिझ्झा पास्ता सॉस टाकते थोडासा. आणि मीठ आहे ना, मीठ काळजीने टाकायचं, कारण काय होतं, आपण सोया सॉस टाकणार आहे, त्याच्यात मीठ असतं. हा चिली सॉस टाकते अजून थोडासा. सोयाबीन चिली म्हटल्यावर चिली सॉस तर येणारच. आणि हा डार्क सोया सॉस अर्धा चमचा. मी असंच टाकते, अंदाजेच टाकीत असते मी. आणि याच्यामध्ये जाईल आता टमाटो सॉस आपला, सकाळी आणलाय, संपला होता काल. तर टोमॅटो सॉस, चायनीज म्हटलं की सॉसेस आलेच. तर आता हा सगळा पसारा आवरायचा नंतर खाल्ल्यावर. तर हे बघा, छान आता सॉटे करून घेतलंय.
वाव.
कसं झालंय?
मस्त
सॉसेस टाकलेत ना खूप सारे, जास्त टाकले, अजून टाकले. आणि याच्यात थोडंसं वरून हे टाकायचं काय, आपली काळी मिरी पूड, त्याने छान टेस्ट येते. माझ्या हात ओले तो दीदी टाकते का गं थोडीशी? टाक, मला दाखव किती टाकते. हां टाक, एक चिमटी, अजून थोडी टाक, टाक अजून, छान टेस्ट येते त्याने. हां, थोडंसंच नमक टाकणार आहे मी.
काय?
डार्क सोया सॉस टाकलाय पण थोडंसं टाकतेय. कोणतं काय आहे
ते पाणी.
ते याचं आहे ना, काश्मीरी चिली आणि ते हे कॉर्नफ्लॉवर ग्रेव्ही थोडी त्याला लागण्यासाठी. तर आता टाकायचं हे पाणी आपण जे केलं होतं ते. तर मिक्स करून घेते, ते कॉर्नफ्लॉवर खाली चिकटलंय त्याला. गॅस फुल करायचा आता. तर हे बघा, अशी स्लरी तयार होती त्याची, मग असं थोडंसं हे होतं. आणि याच्यामध्ये जाईल आता आपल्या सोयाबीन, फ्राईड सोयाबीन. तर हे बघा, छान पटपट मिक्स करून घ्यायचं. खूप सारा मसाला झालाय आता मस्त. तिला मसाला आवडतो ना, तर छान मसाला झालाय आता. हे बघा, वरून थोडासा अजून सॉस जाणार आहे. तर मंडळी, झाली आपली सोयाबीन चिली रेडी. तर आता काय करते, अशीच नाही ते कढई गरम राहील, याच्यात काढणार होते पण नको, गरम राहील अशी छान याच्यात घ्यायला पटकन, तिला पटकन खायला देते. आणि वरून टाकायचा हा आपला छानसा कोबी, गार्निशिंगला कोबी आवडतो तिला वरून. दिद्या, ए दिद्या, चल घे डिश घे.
तर हे बघा, आपली सोयाबीन चिली मस्त घरी बनवलेली रेडी. चल घे, चला दादाला पण बोलो.